नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव मुंबई आणि बाहेरील राज्यातील हैद्राबाद आणि बेंगळुरू येथील आजचे म्हणजे दिनांक 20 सप्टेंबर 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे 130 वाहनांमधून 2500 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी 2000 रुपये, जास्तीत जास्त 4800 रुपये आणि सरासरी 4550 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच मुंबई येथे आज गोळा साईज कांदा 4600 रुपयांपासून 4800 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला 4300 रुपयांपासून 4600 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. दोन नंबर क्वालिटीचा कांदा 4000 रुपयांपासून 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टा कांद्याला 3500 रुपयांपासून 4000 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे आणि गोल्टी कांदा 2800 रुपयांपासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे विकला गेलेला आहे. तसेच हैद्राबाद येथे आज काही सुपर लॉटला 5600 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर सुपर बिग साईज कांदे 4800 रुपयांपासून 5400 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला 4400 रुपयांपासून 4800 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. मीडियम साईज कांदे 3900 रुपयांपासून 4300 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला 3800 रुपयांपासून 4000 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि गोल्टी कांदा 3000 रुपयांपासून 3500 रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकला गेलेला आहे. आणि बेंगलोर येथे आज एकूण 295 प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये काही सुपर लॉटला 4800 रुपयांपासून 5000 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. बिग साईज कांदे 4500 रुपयांपासून 4700 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला 4000 रुपयांपासून 4500 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि मीडियम साईज कांदे 3500 रुपयांपासून 4000 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगळुरू येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.